नमस्कार, आज आपण संध्याकाळच्या चहासोबत स्नॅक्स म्हणून किंवा आता शाळा सुरू झालेल्या आहेत तर मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा संध्याकाळच्या लहान भुकेसाठी मस्त अशी झटपट होणारी कॉर्न टिक्की करत आहोत. तर त्यासाठी इथे मी हे मक्याचे दाणे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून निथळून घ्यायचे आहेत. यामध्ये जरासुद्धा पाणी असता कामा नये. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे दाणे मी काढून घेतले आणि आता आपल्याला हे जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. अजिबात याची बारीक पेस्ट करायची नाही. मिक्सरच्या पल्स मोडवर आपल्याला हे असे जाडसर वाटून घ्यायचे आहेत. एका भांड्यामध्ये हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे पहा, इथे मी हे असं जाडसर वाटून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे आपल्या आवडीच्या भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. तर इथे मी यामध्ये घातलेला आहे बारीक चिरलेला कांदा, किसलेलं गाजर आणि सिमला मिरची घातलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घातलेल्या आहेत. जर लहान मुलं खाणार असतील तर मिरच्या नाही घातल्या तरीसुद्धा चालू शकेल. आता यामध्ये घालायची आहे पाव टीस्पून हळद आणि इथे चवीप्रमाणे लाल तिखट घालायचं आहे, कारण इथे आपण हिरवी मिरचीसुद्धा वापरलेली आहे. अर्धा चमचा धणेजिरे पावडर घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. यामध्ये तुम्ही थोडीशी गरम मसाला पावडरसुद्धा घालू शकता. बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण उकडलेला बटाटा घालणार आहोत. तर इथे मी हे 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले होते. हाताने स्मॅश करून घ्यायचे आणि हे यामध्ये घालायचे आहे. यामुळे छान असं याला बाइंडिंग येतं. अर्धी वाटी तांदळाची पिठी घालायची आहे. जर तांदळाची पिठी नसेल तर त्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा घालू शकता. इथे मी एक मोठी वाटी ब्रेडक्रम्स घातलेले आहेत. आपले घरातलेच ब्रेड असतात, आपले जे स्लाईज असतात ते मिक्सरला फिरवून घ्यायचे आणि ते ब्रेडक्रम्स मी यामध्ये घातलेले आहेत. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. हलक्या हाताने करायचं, जास्त जोर देऊन आपल्याला हे मळायचं नाही आहे. यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे आणि भाज्यासुद्धा आहे, त्यामुळे यामध्ये पाणी घालण्याची आवश्यकता नाही आहे. व्यवस्थित असं आपल्याला हा हलक्या हाताने गोळा आपल्याला हा मळून घ्यायचा आहे. जर पीठ पातळ वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं अजून तांदळाचं पीठ ॲड केलं तरीसुद्धा चालू शकेल. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आपल्याला हव्या त्या आकाराच्या अशा टिक्कीज करून घ्यायच्या आहेत. इथे मी ह्या गोल गोळा घेतलेला आहे आणि इथे अशा चपट्या अशा ह्या टिक्कीज करून घेतलेल्या आहेत.
सकाळच्या घाईच्या वेळेत हे सगळं होणार नसेल तर ही तयारी तुम्ही रात्रीसुद्धा करू शकता. फक्त कांदा सकाळी घालायचा किंवा कांदा नाही घातला तरीसुद्धा चालू शकेल. तेल छान तापत ठेवलं होतं इथे एका साईडला मी. तर आता ह्यामध्ये ह्या तळून घ्यायच्या आहेत. एका वेळेस जास्त सोडायच्या नाहीत, 2 ते 3 आपल्याला एका वेळेस तळून घ्यायच्या आहेत. जर डीप फ्राय नसेल करायचं तर त्याऐवजी तुम्ही शॅलो फ्राय केलं तरीसुद्धा चालू शकेल. दोन्ही बाजूने छान असं सोनेरी रंगावर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. अजिबात तेल ह्या शोषून घेत नाहीत, अगदी मस्त अशा कमी तेलकट होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर इथे अशा प्रकारे मी ह्या छान अशा सगळ्या टिक्कीज तळून घेतल्या. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. सकाळी लवकर द्यायचं असेल तर आदल्या दिवशी तयारी करून फ्रीजमध्ये अशा बनवून ठेवल्या तरीसुद्धा चालू शकेल. तर हे पहा, इथे छान अशा दोन्ही बाजूने खरपूस अशा सोनेरी रंगावर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. ह्या तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. तर इथे आपल्या ह्या सगळ्या टिक्की अशा छान तळून झालेल्या आहेत, मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. हे पहा, आणि इथे मी ह्या सॉससोबत देणार आहे. त्याऐवजी तुम्ही चटणीसोबतसुद्धा देऊ शकता. खूप अगदी खायला मस्त अप्रतिम लागतात, मुलंसुद्धा आवडीने खातात. तर नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.